नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत डॉट कॉमच्या या NewsMaker मुलाखतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत NewsMaker advocate asim sarode आहेत, जे मानवाधिकार कार्यकर्ते, मानवाधिकार वकील आणि आता ते अशा अनेक खटल्यांमध्ये सर्वसामान्यांची बाजू हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात मांडतायत की जिथे महाराष्ट्राचे प्रश्न म्हणून ते खटले पुढे आलेले आहेत. अलीकडेच म्हणजे अगदी कालच त्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे पिटिशन दाखल केलेलं आहे, ते राज्याचे बंदर विकास मंत्री nitesh rane यांच्या विरोधात. त्यांची मंत्री म्हणून जी वक्तव्य आहेत, त्यांनी मंत्रिपदाची जी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे, त्यांची वक्तव्य बघता त्या शपथेचा ते भंग करतायत, वारंवार नीती नियम संकेताचं उल्लंघन करतायत आणि म्हणून हे पिटिशन त्यांनी राज्यपालांकडे दाखल केलेलं आहे. हे पहिल्यांदाच असं महाराष्ट्रात होत आहे आणि म्हणूनच मी थेट ॲडव्होकेट asim sarode यांना त्यांचं स्वागत करून हाच प्रश्न आधी विचारतोय की इकडे विरोधक nitesh राणेंच्या बाबतीत फारसे जहाल नाही आहेत, मवाळ दिसतायत, तुम्हाला काय गरज पडली की nitesh rane यांच्या विरोधात थेट राज्यपालांकडे पिटिशन घेऊन जावं वाटलं?
आशिषजी, आता nitesh rane यांचं जे काही कर्तृत्व आणि वक्तृत्व आहे सध्याचं, ते पाहिल्यावर महाराष्ट्रातले अनेक जण व्यथित झालेले आहेत की इतक्या विषारी पद्धतीने एखादा व्यक्ती कसं बोलू शकतो आणि तरी त्याच्यावर कोणतीच कारवाई का होत नाही. या सामान्यातल्या सामान्य माणसाला वाईट वाटायला लागले आणि त्या पार्श्वभूमीवर अनायसे मी माजी खासदार, दोन वेळा खासदार असलेले विनायक राऊत साहेब यांना हा विषय जेव्हा सांगितला, त्यांना म्हटलं की आपण याच्यावर काही करायला पाहिजे, कारण की तुमच्या जिल्ह्याची महाराष्ट्राला देणगी आहे की nitesh rane हे <laughs> मंत्री झालेले आहेत. तर त्यांनी सांगितलं नाही आपण हे जरूर करू आणि मग त्यांच्यातर्फे आपण ही पिटिशन दाखल केलेली आहे. महाराष्ट्रात नाही तर भारतात पहिल्यांदा राज्यपालांकडे अशी पिटिशन दाखल केलेली आहे. कारण की मला असं वाटतं की जे पदावर असतात त्यांचं उत्तरदायित्व, जबाबदारी त्यांच्या लक्षात आणून दिली पाहिजे. मग कलम एकशे चौसष्ट जे आहे त्यानुसार प्रत्येक मंत्र्याला राज्यपाल शपथ देत असतात मंत्रिपदाची. त्या मंत्रिपदाच्या शपथेमध्ये काही महत्वाचे शब्द आहेत. त्यातला पहिला शब्द आहे की राष्ट्रीय एकात्मतेला धरून त्यांनी काम केलं पाहिजे, तशा पद्धतीने बोललं पाहिजे. त्यांनी समाजामधलं समाजामध्ये तेढ निर्माण करायला नको अशी अपेक्षा आहे. दुसरं, इलविल असा शब्द वापरलेला आहे, कोणाबद्दलही द्वेष भावना ठेवून, दुजाभाव ठेवून त्यांनी काम करायला नको, अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. ते शब्द जे शपथेमधले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. पण आपण nitesh राणेंना पाहतो महाराष्ट्रात फिरताना की आता तुम्ही त्यांची ओळख करून देताना सांगितलं की ते बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, परंतु बंदरांच्या विकासाबद्दल बोलताना त्यांना आपण बघत नाही, त्याच्याबद्दल ते कधी चर्चेत येत नाही किंवा नवीन काहीतरी योजना आणली असेल, मत्स्य व्यवसायाबद्दल ते बोलत नाही, मासेमारी करणाऱ्या कोळी समाजाच्या विकासाबद्दल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल, त्यांना जास्तीत जास्त इन्कम कसं होईल, परंपरागत मत्स्य व्यवसाय करणारे लोक हे कसे तगतील एवढ्या मोठ्या यांत्रिक मासेमारी समोर, याच्याबद्दल ते बोलत नाही. समुद्राच्या पाण्याची बदलती स्थिती आणि लाटांची बदलती स्थिती याच्याबद्दल ते बोलत नाही, कारण की त्यांचा काही अभ्यासच नाही. त्यांना एक मंत्री फक्त व्हायचं होतं, ते मंत्री झाले, पण मग ते द्वेषमंत्री म्हणून सगळीकडे फिरत आहेत, विद्वेष पसरवायचा, हे प्रामुख्याने दिसते. परंतु कुडाळला तेरा फेब्रुवारी रोजी म्हणजे ओरसला जी सिंधुदुर्ग नगरी आहे तिथे त्यांनी कार्यक्रम एक घेतला, भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा, आणि त्या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातले तालुक्यातले अनेक पदाधिकारी भाजपचे होते आणि आता नवनियुक्त जे अध्यक्ष आहे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र भाजपचे ते सुद्धा होते. तर त्यांच्या उपस्थितीत सगळ्यांच्या त्यांनी सांगितलं की जे कोणी भारतीय जनता पक्षाचे सदस्य असतील त्यांनाच निधी मिळेल, जे कोणी महायुतीचे सदस्य असतील त्यांनाच विकास निधी मिळेल, बाकीच्यांना मी एकही पैसा देणार नाही. ज्यांना कोणाला विकास निधी पाहिजे असेल त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा, आरामात राहा आणि तुम्हाला निधी सुद्धा मिळेल, तुमचा विकास होईल. आता एखादा मंत्रिपदावरचा माणूस अशा द्वेषपूर्ण पद्धतीने भेदभाव आणि विषमता निर्माण करू शकतो का? की तो निवडून आल्यानंतर तो सगळ्यांचा मंत्री आहे, निवडून आल्यानंतर सगळ्यांचा लोकप्रतिनिधी त्या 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 भागाचा लोकप्रतिनिधी असेल तरी मंत्री झाल्यावर सगळीकडचा तो मंत्री आहे आणि त्यांनी द्वेषभावना न ठेवता सगळ्यांच्या विकासासाठी समानतेने काम करायचं आहे. या मुद्द्यावर आम्ही मग ती याचिका करायचं ठरवलं आणि याच्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना त्यांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जी चर्चा केली होती त्याचा रेफरन्स आम्ही दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की कोणीही शपथेमधले म्हणजे आर्टिकल एकशे चौसष्ट मधले जी मंत्र्यांसाठी जी शपथ दिलेली आहे त्या शपथेमधल्या शब्दांना कोणी कॅज्युअली घेऊ नये, ते केवळ शब्द नाही, ती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडताच आली पाहिजे असं आंबेडकरांनी सांगितलं होतं. आता या संदर्भात काय झालं की केरळमध्ये एक केस झाली आणि तिथे उच्च न्यायालयात केस झाली होती आणि उच्च न्यायालयात असं सांगण्यात आलं की हे मंत्री विद्वेषपूर्ण बोलतात, भेदभाव करतात, विषमता पसरवतात. तेव्हा त्या मंत्र्यांनी केस दाखल झाल्या झाल्या राजीनामा देऊन टाकला. राजीनामा दिल्यामुळे मग बाकीच्यांनी सांगितलं की आता त्यांनी राजीनामा दिला त्याच्यामुळे केस चालवण्यात अर्थ नाही, इन्फ्रक्च्युअस झालेली आहे. कोर्टाने सांगितलं नाही, आमच्याकडे असा विषय दाखल होऊ शकतो का याच्याबद्दल तर आम्ही निर्णय देणार. आणि त्यांनी तेव्हा सांगितलं त्या केसमध्ये की एकशे चौसष्ट कलमानुसार मंत्र्यां मंत्री म्हणून जी शपथ मंत्रीपदाची घेतलेली असते त्याचं जर उल्लंघन झालं असेल, त्या शपथेच्या शब्दानुसार जर कोणाची वागणूक नसेल तर त्या संदर्भात कारवाई करण्याचा हक्क शपथ देणाऱ्या व्यक्तीला म्हणजे गव्हर्नरला आहे किंवा ते संसदीय मंत्री असतील तर राष्ट्रपतींना आहे. आणि त्याचा धागा पकडून आम्ही आर्टिकल एकशे चौसष्ट सबक्लॉज तीनचं उल्लंघन नितेश राणेंनी केलेलं आहे. आपण खेळता खेळता शपथ घ्यायचो, माझ्या आईची शपथ, तुला तुझ्या आईची शपथ, एवढं ते सोपं नाही आहे.
त्याच्यामुळे हा काही खेळ नाही आहे, ही संविधानिक जबाबदारी आहे आणि संविधानिक जबाबदारीचं कोणतंही पालन nitesh rane करत नाहीत असं साधारणतः दिसलेलं आहे. आणि म्हणून आम्ही राज्यपालांना विनंती केली, त्यांच्याकडे पिटिशन करून सगळ्या पुराव्यांसकट पिटिशन केलेली आहे. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही नितेश राणेंच्या संदर्भात कारवाई करा, त्यांचं मंत्रिपद रद्द करा असे आदेश द्या, त्याच्याबद्दलची चौकशी आधी वाटल्यास तुम्ही करा आणि त्यांची आमदारकी सुद्धा रद्द झाली पाहिजे. या मागणीसह ते पिटिशन केलेलं आहे. महाराष्ट्रातलं नाही, भारतातलं पहिलं पिटिशन आहे अशा प्रकारचे.
हम्म.
आपण बघू काय ते निर्णय घेतात. नाही निर्णय त्यांनी घेतला तर नक्कीच आम्हाला उच्च न्यायालयात जाता येईल.
ॲडव्होकेट asim sarode, सामाजिक तेढ निर्माण मंत्री nitesh rane झालेत असं सुद्धा उपहासानं बोललं जातं. कारण मग औरंगजेबाची कबर हा विषय असेल, त्याला घेऊन त्यांनी केलेली वक्तव्य, त्यातनं पुन्हा तेढ निर्माण होणे. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, त्यांचा आणि मुस्लिमांचा काही संबंध नव्हता. काही हुशार इतिहासकारांनी मुद्दामहून मुस्लिम सरदार होते महाराजांकडे वगैरे असं लिहून ठेवलं आणि त्यामुळं मुस्लिम हे महाराजांसोबत होते. वास्तविक पाहता महाराज हे इस्लामाच्या विरोधात लढले, ते मुस्लिम विरोधी होते, ते धर्मनिरपेक्ष नव्हते. इतकी ज्याला म्हणूया शेलकी भाषा वापरूनही आणि नको तो इतिहास खरा आहे सांगून त्यांनी दिशाभूल करण्याचा एकूणच प्रयत्न केलेला आहे. तर nitesh rane यांची ही जी सबंध आक्षेपार्ह विधानं आहेत ही न्यायालयाच्या कक्षेत येऊ शकत नाहीत का? कारण काय होतं, आता हल्ली वातावरण इतकं कलुषित झालेलं आहे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रातलं की कोणी काहीही बोलतं आणि लोकही फार गंभीरपणे त्याकडे बघत नाहीत. पण जे गंभीरपणे बघतात तो वर्ग हा चिथावणी प्रवृत्त होतो आणि मग चिथावणी मिळाल्यावरती तो कायदा हातात घेतो, असेही प्रकार घडतायत.
तर याबाबत आम्ही याचिकेसोबत गव्हर्नरकडे सगळी माहिती सबमिट केलेली आहे. साधारणतः अठ्ठेचाळीस एफ आय आर हे नितेश राणेंवर आहे. काही एफ I आरची माहिती त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रातच दिली होती, परंतु ते मंत्री होण्यापूर्वीच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांच्यावर एक आठ दहा गुन्हे दाखल झालेले आहेत. आता मंत्री झाल्यामुळे जणू काही ते तेढ निर्माण करण्यासाठी, विद्वेष निर्माण करण्याचा परवानाच मिळाला अशा पद्धतीने महाराष्ट्रात फिरत असतात, पण त्यांच्यावर गुन्हे आता दाखल होत नाही. त्यामुळे पोलीस हे ठरवत असतात कोणावर गुन्हे दाखल करायचे आणि म्हणून मग nitesh rane वारंवार सांगतात की माझे बॉस हे सागर बंगल्यावर आहेत. आणि त्यामुळे आम्ही अशा सगळ्या लोकांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो की महाराष्ट्राचे बॉस हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, कोणाचे बॉस कुठे बसलेले नाही. आणि लोकशाहीमध्ये जे बॉस असतील ते संविधान आहे. त्यामुळे संविधानच बॉस आहे हे दाखवण्यासाठी आपण संविधानिक प्रयत्न करत राहिले पाहिजे, प्रामाणिकपणे आपण कायद्याचा वापर केला पाहिजे.
हम्म.
त्याच्यामध्ये अडचणी आणि अडथळे खूप असले तरी सुद्धा लोकांच्या समोर सुद्धा हे येत येत राहिलं पाहिजे की हा कायदा आहे, अशा प्रकारची तरतूद आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, कारण की राजकारण त्याच्यात आडवं येत आहे. तर लोकांच्या हे लक्षात आल्यावर लोकांच्या मनात जो न्यायाची जी भावना तयार होते ती सुद्धा मला महत्वाची वाटते.